AIN न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. वाळूज MIDC परिसरातील वर्क ऑर्डर कमी झाल्यानं कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. यामुळे परिसरातील कामगार कामाच्या शोधात भटकतायत.
वाळूज औद्योगिक वसाहतीत अनेक कारखान्यातील वर्क ऑर्डर कमी झाल्या आहेत. यामुळे कामगारांना केवळ 8च तास काम मिळतंय. याचा परिणाम कामगारांवर होत असून त्यांना आपले घर चालवणं कठीण जात आहे. अनेक कामगार कामाच्या शोधात भटकत आहेत. तसेच कामगारांच्या पाल्यावरही शाळेची फीस न भरल्यानं घरी बसण्याची वेळ आली आहे. वर्क ऑर्डर कमी झाल्यानं हॉटेल व्यवसायावरही परिणाम झाला आहे.
वर्करला 8 घंटे ड्युटी याच्यासाठी देण्यात येते. वर्क ऑर्डर कमी असल्यामुळे वर्करला 8 घंटे ड्युटी देण्यात येते. त्यामध्ये आमचं पण खूप फार नुकसान आहे. ज्यावेळेस वाढणार, वर्क ऑर्डर वाढणार, त्यावेळेस आम्ही त्यांना 12 घंटे देऊ. आणि आपल्या MIDC परिस्थिती याच्यामुळे खराब आहे की इथे युनियनचे मॅटर खूप जास्त आहे, त्यामुळे मालक लोक खूप त्रास झालेले आहे.
माझं कुटुंब खूप मोठं आहे. 8 घंट्यामुळे मला हाजरी पुरत नाही. हे नाही ते 12 घंटे असं मला वाटतं. कंपनी मी कंपनीत चाटून
वर्क ऑर्डर 2 वर्षापूर्वी 200 लोकांच्या होत्या, आज तरी 40 लोकांवर आलेली.
मला काम नसल्यानं उधारी उसनवारी करावं लागते. काम नसल्यामुळं मी काम MIDCमध्ये शोधते आहे.
मी स्वतःचं युनिट असताना काम कमी झाल्यामुळं माणसांना माणसं कामाला न ठेवू शकल्यामुळं मी स्वतः कामं करून मी सध्या भागवतो. आता ह्याच्यानंतर जर जॉब परत काम जॉब वर्क जर वाढलं तर मी परत जी माणसं जी कामावरून कमी केलेले आहे त्यांना मी परत कामाला घेऊ शकतो. कामगारांचा मुद्दा उचलल्यामुळं मी AIN या न्यूज चॅनलला धन्यवाद देतो.
कामधंदे कमी असल्यामुळे धंद्यावर थोडाफार परिणाम झाला. 2-3 महिन्यापूर्वी ओव्हर टाईम वगैरे असल्यामुळं गर्दी वगैरे जास्त प्रमाणात राहत होती. 8च घंटे ड्युटी असल्यामुळं धंद्यावर शांतता आहे.
कामगार वर्ग बहुत खाली फिर रहा है MIDC में. अभी तो इतना दिक्कत चालू है कि वो कम से कम 100 रुपये हाजिरी पे भी पेमेंट काम करना चाहते हैं, लेकिन कोई कंपनी में उनको काम ही नहीं लग रहा, क्योंकि कंपनी वाले बोलते हैं कि हमारा वर्क पूरा हो गया है और तो उसकी वजह से बहुत ही दिक्कत आ रही. कम होने से बहुत से परिवारों का बहुत से परिवारों का प्रॉब्लम चालू है अभी, और भी प्रॉब्लम चालू है अभी. उनके बाल बच्चों का भविष्य भी देखना है, स्कूल का फीस है. और ये चैनल ने उठाया, ये AIN channel ने ये मुद्दा उठाया तो उसका हम बहुत शुक्रिया अदा करना चाहते हैं.
या संदर्भात पंचायत समिती सदस्य तथा कॉन्ट्रॅक्टर गणेश पाटील नवले यांच्याशी संवाद साधला असता ते म्हणाले, माझ्याकडे अगोदर 150 कामगार कार्यरत होते, 40 ते 50च कामगार माझ्याकडे काम करत आहेत.